नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतकऱ्यांचा सगळा शेतीमाल हमीभावानं खरेदी करण्याची मोदींची गॅरंटी आहे असं आपलं केंद्रीय कृषी मंत्री shivrajsinh chauhaan छातीत ठोकून सांगतायत आणि तेही संसदेत.
और मैं आपके माध्यम से, इस सदन के माध्यम से सदन को आश्वस्त करना चाहता हूं कि मिनिमम सपोर्ट प्राइस पर किसान का पूरा उत्पाद खरीदा जाएगा. ये मोदी की सरकार है और modi ki gaurantee, guarantee पूरा करने की गारंटी है.
मग कापूस आणि soyabean शेतकऱ्यांना कमी भावात आपला माल का विकावा लागतोय? कापूस आणि सोयाबीनला मोदींची खरेदीची गॅरंटी नाही का? बरं, कापूस आणि सोयाबीनचं सोडा, कृषी मंत्री सांगतात त्याप्रमाणे आपली ज्वारी, मूग, उडीद, तूर, हरभरा या पिकांची पूर्ण खरेदी सरकारनं हमीभावानं केली का? बरं, मागचंही जाऊ द्या, आता आपली तूर आणि हरभरा बाजारात येईल, मग सरकार मोदींच्या गॅरंटीप्रमाणे या मालाची पूर्ण खरेदी हमीभावानं करणार का? याची गॅरंटी मात्र अजूनही शेतकऱ्यांना नाही आहे. मग कृषी मंत्री संसदेत छाती ठोकून दावा करत असले तरी खरं हे आहे की सगळ्या शेतीमालाची खरेदी ही फक्त नावापुरती केली जाते. पण खोटं बोला पण रेटून बोला असं काहीसं मोदी की गॅरंटीवरून सध्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. आता कृषी मंत्री सांगतात तसं सरकार हमीभावानं खरेदी सुरू करतं, पण खरेदीत सतराशे साठ नियम आणि अटी टाकल्या जातात. एवढा ओलावा पाहिजे तेवढाच माल खरेदी करू या गोंधळात वेळ काढूपणा केला जातो आणि शेवटी उलटा खापर शेतकऱ्यांच्या माथी मारलं जातं. आम्ही खरेदी तर सुरू केली पण शेतकरी माल देत नाहीत असं सांगितलं जातं. सध्या राज्यात सुरू असलेल्या हमीभाव खरेदीत काय गोंधळ सुरू आहे याकडे सरकारचं लक्ष आहे असं दिसत नाही. शेतकऱ्यांकडून नोंदणीपासून ते हमाली चाळणीपर्यंत पैशांची वसुली होते. हमीभावानं माल घातल्यापेक्षा खुल्या बाजारात कमी भावात विकणं परवडलं असं म्हणायची वेळ शेतकऱ्यांवर येते. वेळ येत नाही तर ती आणली जाते. मग हीच मोदींची गॅरंटी आहे का? आता सरकार खरेदी केंद्र सुरू करतं पण पहिलं बोट ठेवलं जातं ओलाव्यावर. कापूस, soyabean, तूर, हरभरा सगळ्याच पिकांच्या खरेदीसाठी ओलाव्याची अट असते. ओलावा जास्त असल्यानं शेतकऱ्यांचा माल नाकारला जातो. मग हा माल शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कमी भावातच विकावा लागतो. सरकारला हवा तो ओलावा मालात येईपर्यंत किमान महिनाभर जातो. ओलाव्यामुळं जास्त माल मिळत नाही म्हणून खरेदी केंद्र कमीच ठेवले जातात. मग महिनाभरानंतर जेव्हा मालातला ओलावा कमी होतो, शेतकरी माल केंद्रांवर विकण्यासाठी आणतात तेव्हा खरेदी केंद्र कमी पडतात. मग खरेदी केंद्र वाढवायची प्रक्रिया सुरू होते. त्यातही आणखी महिनाभर जातो, तोपर्यंत शेतकरी खुल्या बाजारात माल विकून मोकळा होतो. मग सरकार पुन्हा शेतकऱ्यांवरच खापर फोडणार की आम्ही एवढे दिवस एवढ्या केंद्रांवर खरेदी सुरू केली पण शेतकऱ्यांनी माल दिला नाही. हमीभाव खरेदीतली ही हातचालाकीच म्हणजे मोदीची गॅरंटी समजायची का? खरं तर सरकारला गहू आणि तांदूळ सोडता इतर मालाची खरेदी हमीभावानं करायचीच नसते. गहू आणि तांदूळ हे रेशनवर द्यावा लागतो म्हणून घेतला जातो. आता मागच्या वर्षी दुष्काळामुळे तूर, हरभऱ्यासह कडधान्याचे भाव वाढल्यानं सरकार भाव कमी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोत खरेदीची गॅरंटी देत आहेत.
पण ही गॅरंटी खुल्या बाजारात भाव जास्त असल्याने देण्यात येते. जेव्हा भाव कोसळतात, शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, तेव्हा मात्र शेतकऱ्यांना गॅरंटी मिळत नाही. खरेदी जाहीर केली जाते, खरेदी केंद्र सुरू होतात, पण खरेदीची प्रक्रिया अशी राबवली जाते की ज्यामुळं खरेदी कमी होईल. पण सरकारला संसदेत सांगायला एक आकडा मिळतो, तेवढा फायदा सरकारला होतो आणि मोजक्या शेतकऱ्यांचा माल घेतला जातो. पण खरी परिस्थिती हे आहे की जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकरी खुल्या बाजारातच माल विकतात. मग कृषी मंत्री नेमकं कुणाला शंभर टक्के खरेदीची मोदीची गॅरंटी देत आहेत? आता सरकारनं आपला कापूस आणि सोयाबीनची खरेदी सुरू केली आहे, पण काय सुरू आहे खरेदीत? सुरुवातीच्या दोन तीन आठवडे तर सरकारनं अट घातली त्या प्रमाणात ओलावा असलेला माल म्हणजेच कापूस आणि soyabean मिळालाच नाही. सोयाबीनची खरेदी सुरू होऊन आता चोपन्न दिवस झाले, म्हणजेच जवळपास दोन महिने होत आले. राज्यात आतापर्यंत सात टक्के देखील खरेदी झाली नाही, म्हणजे उद्दिष्टाच्या सात टक्क्यांपर्यंत देखील खरेदी झाली नाही. तर देशभरात खरेदीचा आकडा तीन लाख टनांपर्यंतच पोहोचलेला दिसून येतोय. सरकारनं शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी संसदेत एक आकडा सांगण्यासाठी तेहतीस लाख साठ हजार टनांचं उद्दिष्ट ठेवलंय, पण देशभरात आतापर्यंत आठ टक्के देखील या उद्दिष्टाच्या तुलनेत खरेदी झालेली नाहीये. कापसाचंही तसंच आहे. मग केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर करण्याचीच मोदींची गॅरंटी आहे का? आता जेव्हा आपले उपराष्ट्रपती आणि विरोधी पक्षाचे खासदार शेतीमाल दरावरून, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून, कर्जमाफीवरून संसदेत प्रश्न विचारतात, तेव्हा आपले कृषी मंत्री मोदी की गॅरंटीची माळ जपत खोटं बोला पण रेटून बोला हा कार्यक्रम लावून धरतात. याचा अनुभव आपल्याला या अधिवेशनामध्ये चांगलाच येतोय. तुम्हाला काय वाटतं, कृषी मंत्री सांगतात त्याप्रमाणे तुम्हाला हमीभावानं खरेदीची गॅरंटी मिळाली आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.